नमस्कार, महाराष्ट्रातील माझ्या सर्व OBC बांधवांना जय OBC. आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय लोकशक्ती पार्टीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम जे आपले OBC बांधव आणि जे आपले नवीन व्ह्युअर्स हे आपल्या यूट्यूब चॅनलला पाहत आहेत, त्यांच्यासाठी मी माझा परिचय करून देतो. मी डॉक्टर ईश्वर यमगर, भारतीय लोकशक्ती पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचसोबत LLB general आणि LLB स्पेशलची आता माझी फायनलची एक्झाम आहे. आता तुम्ही म्हणत असाल, डॉक्टर आणि परत LLB कुठं? तर विधीचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. कायदे आपल्याला माहीत हवेत आणि म्हणून मी लॉ करतो आहे. तर आजचा आपला विषय आहे, तर मित्रो, आज आपला विषय आहे भोळा बापडा OBC समाज आणि या समाजाच्या आरक्षणावरती घालणारा गंडा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आम्ही Bharatiya Lokshakti Party याच्या वतीनं प्राचार्य लक्ष्मण हाके सर, OBC योद्धे, जे आपल्या प्राणाची बाजी लावून आज OBC आरक्षण वाचवण्यासाठी अमरण उपोषण करत आहेत, त्यांना जाहीरपणे पाठिंबा देतो आणि या महाराष्ट्रातील तमाम OBC जनतेला आव्हान करतो की आपण सर्वांनी मिळून हाके सरांच्या मागे उभे राहिले पाहिजे. कुणीतरी आहे, कुणीतरी अजून देखील जागृत आहे याची ही प्रचिती आहे. भले तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये काम करत असाल, फरक पडत नाही, पण आता OBC म्हणून किमान आपण एकत्र आलं पाहिजे, एक संघ आलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला माहीत असेल महाराष्ट्रामध्ये 54% OBC समाज आहे, पण आज आपली काय अवस्था झालेली आहे हे विचार करण्याची गोष्ट आहे. आणि याला कारणीभूत आपणच आहोत, याला कारणीभूत आपणच आहोत, कारण आपण एकसंघ नाही हे या लोकांना माहीत आहे. OBC कधीही एकसंघ होऊ शकत नाही. OBC मध्ये 300हून अधिक जाती आहेत आणि या नेहमी आपापल्याच फक्त बघत राहणार आणि म्हणून ते एकसंघ होणार नाही आणि त्यांच्या आरक्षणाचा फायदा आपणच घ्यायचा, हा जो त्यांचा चुकीचा समजूत आहे तो आपल्याला दूर करायचा आहे. आता आपल्या सर्वांना एकसंघ व्हावंच लागेल, नाहीतर येणारी पिढी, येणारा काळ आपल्याला कधीही माफ करणार नाही.
OBC कमिशनच एवढ्यासाठी स्थापन केलं होतं की जे OBC मध्ये जाती घ्यायच्या आहेत त्या मागासलेल्या आहेत, एज्युकेशनली असतील म्हणजे शैक्षणिक असेल, राजकीय असेल, यांचा वाटा कमी प्रमाणात आहे किंवा रिप्रेझेंटेशन जितकं हवं त्या प्रमाणात नसल्यामुळे आम्हाला आरक्षण दिलं होतं. आणि आता या आरक्षणामध्ये देखील जर इतर लोक येत राहिले तर मग आम्ही काय करायचं आणि आमच्या मुलांनी काय करायचं? आमदारं तुमची, खासदारं तुमची, बँका तुमच्या, साखर कारखाने तुमचे, शिक्षण संस्था तुमच्या, सगळं काही तुमचं, मोठमोठे शेत जमिनी तुमच्या, आणि तरी देखील तुम्हाला आरक्षण हवं. मग आम्ही कुठं जायचं? मराठा समाजामध्ये देखील काही ठराविक प्रमाणामध्ये पर्सेंटेजमध्ये अशी लोकं आहेत की ज्यांच्याकडे जमिनी नाही आहेत, ज्यांचा उदरनिर्वाह शेतमजूर म्हणून किंवा अजून दुसरे काहीतरी कामं करून होतो. मान्य आहे आम्हाला. तुम्ही त्यांच्या वेलफेअरसाठी नवनवीन योजना आणू शकता, पण त्यांना OBC मध्ये आणणं हा आमच्या OBC समाजावरती निश्चितपणे अन्यायकारक आहे आणि जो आम्ही सहन करू शकत नाही आणि आम्ही सहन करणार देखील नाही. उदाहरणार्थ, एक चार चाकी जर गाडी असेल तर त्यामध्ये 4 लोक आरामात प्रवास करू शकतात, पण त्याच चार चाकीमध्ये जर 10 लोक आणून बसवली तर प्रवास होऊ शकेल का? आणि म्हणूनच आम्हाला आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी मान्य नाही. आणि जर सरकारनं जबरदस्ती आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करून देण्याचा प्रयत्न केला तर मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जरी निर्माण झाला तर याला सर्वस्वी शासन आणि सरकार जबाबदार राहील. आणि म्हणून मला OBC बांधवांना आज तुम्हाला सांगायचं आहे की जागृत व्हा. आज आमचे हाके सर तिकडे अमरण उपोषण करत आहेत, त्यांच्या जर जीविताला काही धोका झाला तर कायदा सुव्यवस्था आपल्याला राखता येणार नाही, याची ग्वाही मी आज आपल्याला देतो. या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये असणारे OBC समाजाला एक विनंती करायची आहे की आपण लक्ष्मण हाके सरांच्या त्यांना पाठिंबा म्हणून, त्यांना पाठबळ मिळावं म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येने तिथं पोहोचा. जर आपल्या पोहोचलं शक्य नसेल तर किमान आपण आपल्या जिल्ह्यात निषेध आंदोलन काढावे आणि या बाहेऱ्या गुंग्या आणि अंध सरकारला जागेवर आणावं. कारण आता ही लढाई अस्तित्वाची आहे, ही लढाई हक्काची आहे. आम्ही कुणाचेही हक्क मारून घेत नाही आहोत, आम्ही कुणाच्याही हक्काचं घेत नाही आहोत, मग आम्ही आमच्या हक्काचं देणारही नाही.
कारण हा प्रश्न आमच्या मुलांच्या भविष्याचा आहे, हा प्रश्न आमच्या OBC समाजाचा आहे आणि म्हणून याच्यामध्ये कुठेही तडजोड केली जाणार नाही. Bharatiya Lokshakti Party OBC आरक्षण बचावासाठी मग रस्त्यावर उतरावं लागलं तरी हरकत नाही आणि आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी बेहतर, फरक पडत नाही. पण OBCचं आरक्षणाचा अर्धा टक्का देखील कुणालाही मिळता कामा नये, कारण ते आमच्या हक्काचं आहे आणि आम्ही ते कुणालाही देणार नाही. अशी भूमिका भारतीय लोकशक्ती पार्टीने घेतलेली आहे आणि त्यामुळं आपण या भूमिकेवरती आता काम करणार आहोत. म्हणून परत एकदा मी आपल्या सर्व OBC बांधवांना विनंती करतो की आता वेळ खूप कमी आहे आणि आता ही वेळ आलेली आहे की आपल्या सर्वांना एकसंघ व्हावं लागेल, तरच आपलं अस्तित्व टिकून राहील. आणि आज आपण ही शपथ घेतो आहोत की मी OBC म्हणून निश्चितपणे OBC आरक्षणासाठी जे काही करायला लागेल ते तनानं, मनानं आणि धनानं निश्चितपणे करेन. ही आजच्या या घडीला आपण सर्व OBCंनी शपथ घेऊया आणि कामाला लागूया. जय महाराष्ट्र, जय OBC.